चालत्या बसमध्ये तरुणीवर बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बसच्या चालकानंच तरुणीवर अतिप्रसंग केलाय, तर मुलीच्या ओरडण्याचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून वाहकानं लाऊडस्पीकरवर गाणी लावून ठेवली होती. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली, तर पीडितेच्या तक्रारीवरून बस चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयपूर येथील ही घटना असून तरुणी कानपूर येथून जयपूर येथे जात होती. या प्रकरणी पीडित तरुणीने नऊ डिसेंबर रोजी तक्रार दाखल केली होती. पीडितेच्या तक्रारीनुसार बसच्या केबिनमध्ये ती बसलेली असताना ड्रायव्हरने तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणात कानोता ठाणे पोलिसांनी एफ आय आर दाखल केली असून तपास करण्यात येतोय. काय आहे संपूर्ण प्रकरण? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणी उत्तर प्रदेश येथील रहिवासी असून नऊ डिसेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता ती कानपूरहून जयपूरला जात होती. प्रायव्हेट बसमध्ये ती बसली होती. कानपूरहून बस रवाना झाल्यानंतर जवळपास अर्ध्या तासाने चालक तिच्याकडे येऊन बोलला की तुझ्या बाजूच्या सीटवर दारुडा मुलगा बसलाय, तू केबिनमध्ये माझ्या बाजूला येऊन बस. ड्रायव्हरच्या सांगण्यावरून ती केबिनमध्ये जाऊन बसली. तिथे आधीपासूनच तीन मुलं बसली होती, त्यामुळे ती ड्रायव्हरच्या सीटवर जाऊन बसली. रात्री जवळपास अकरा वाजता ती तिथेच झोपली होती, तेव्हा अचानक ड्रायव्हर तिच्याजवळ आला आणि तिच्यावर जबरदस्ती करू लागला. तरुणीनं आरडाओरडा सुरू केल्यानंतर कंडक्टरनं बसमधील लाऊडस्पीकर सुरू करून त्यावर मोठ्या आवाजात गाणी लावली, जेणेकरून तिचा आवाज बाहेर जाऊ नये. तरी देखील तरुणीच्या आरडाओरड्यामुळे बसमधील इतर प्रवासी जागे झाले आणि आवाजाच्या दिशेने जात ड्रायव्हर व कंडक्टरला जाब विचारला. प्रवासी जागे झाल्याचं पाहताच कंडक्टर बसमधून उतरून पळून गेला, तर प्रवाशांना ड्रायव्हरला पकडून त्याला बसमधून उतरवून चांगलाच चोप दिला. प्रवाशांनी बस चालकाला पोलिसांच्या हवाली केलंय आणि या घटनेनंतर पोलिसांनीही प्रकरणाचं गांभीर्य ओळखून आरोपीला अटक केलंय, तर बस चालकाविरोधात तक्रार दाखल केली आहे.